आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
आष्ट्यात मतदानावरून गदारोळ, जयंत पाटलांची स्ट्रॉंग रूम सुरक्षा वाढवण्याची मागणी. सांगली जिल्ह्यातील आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीत एकूण मतदानाची आकडेवारी वाढल्याने मोठा गोंधळ उडाला आहे. यामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी EVM machine ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम बाहेर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. काल निवडणुकीच्या दिवशी आष्टा नगरपालिकेसाठी एकूण 22,856 मतदानाची आकडेवारी जाहीर झाली होती. आज दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ही आकडेवारी वाढून 24,000 इतकी दाखवण्यात आली. एकूण मतदारसंख्या 30,573 असताना अचानक हे 2,000 मतदान वाढले कसे, असा संतप्त सवाल आंदोलक कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. अधिकाऱ्यांकडून याचे ठोस उत्तर मिळत नसल्याने बोगस मतदान करून EVM मध्ये ठेवले असावे, असा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे. तहसीलदारांनी प्रिंटिंग मिस्टेक किंवा फॉर्मॅटमध्ये माहिती भरताना चूक झाली असावी, असं स्पष्टीकरण दिल्याचे जयंत पाटील यांनी मीडियाला सांगितले. या आंदोलनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी तातडीने आष्ट्यातील ठिय्या आंदोलनस्थळी भेट दिली. त्यांनी निवडणूक प्रक्रियेवर लोकांचा विश्वास कमी झाला असल्याचे मत व्यक्त करत स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी निवडणूक आयोगाकडे मागण्या केल्या आहेत. यामध्ये स्ट्रॉंग रूमच्या परिसरात जामर बसवावेत, जेणेकरून आतील EVM machines बाहेरून ऑपरेट करता येणार नाही. तसेच आत आणि बाहेर दोन्ही ठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत व आतील रेकॉर्डिंग दिसण्यासाठी डिस्प्ले स्क्रीन बाहेर लोकांसाठी लावावे. सध्याच्या होमगार्डऐवजी हत्यारी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात यावा, अशा मागण्या केल्या आहेत. आष्टा नगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षविरुद्ध भाजप अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अशी प्रमुख लढत झाली आहे.
काळामध्ये जे आकडेवारी प्रसिद्ध झाली, जी व्हॉट्सअपच्या वेगळ्या ग्रुप्समध्ये फिरायला लागली, त्या आकडेवारी 1300 मताचा एक बूथ आहे, तिथे 4000 मतं दाखवण्यात आली किंवा 3000 मतं दाखवली. बूथवर काही 1700 किंवा 1500च मतं आहेत. असे 5-6 बूथवर चुका झाल्या. जेवढं मतदान झालेलं आहे, काल आमच्याकडे जे फॉर्म देण्यात आले प्रत्येक बूथवरचे, त्यापेक्षा कितीतरी अधिक मतदान हे निवडणूक आयोगाच्या कडून बाहेर आलं, वेबसाईटवर बाहेर आलं. आणि आम्हाला माहीत होतं किती मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे आष्ट्यातले जागृत कार्यकर्ते, नागरिक हे एकत्रित आले. त्या सगळ्या झालेल्या प्रकाराबद्दल त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला. जिथे मतपेट्या ठेवल्या तिथं सकाळपासून आज गर्दी गोळा झाली आणि आमचे सगळे लोक, आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे या ठिकाणी आले. त्यावेळी त्यांच्यासमोर CCTV कॅमेरे सकाळी लावायचं काम सुरू झालं. असो, त्याबद्दलही आता आम्ही इथले प्रांत श्रीनिवास अर्जुन आणि अतिरिक्त अप्पर तहसीलदार श्रीयुत लिंबारे साहेब यांनी आम्हाला खुलासा केला. त्यांनी आम्हाला नक्की किती मतदान झाले ते बघितलं, दाखवलं. ते त्यांनी असंही सांगितलं की ही जी माहिती बाहेर गेलेली आहे ती तलाठ्याने टाईप करताना केलेल्या चुकांमुळे गेलेली असेल, असं त्यांनी खुलासा केलेला आहे.